नाव सांगा तुमचं.
शांताबाई शंकर दसवंत.
जरा मोठ्या ना.
शांताबाई शंकर दसवंत.
बर, गाव कोणता?
कुलिक.
कोडोली.
कुलिक कुलिक.
पन्हाळा तालुका कोल्हापूर, जिल्हा कोल्हापूर.
पन्हाळा तालुका, जिल्हा कोल्हापूर.
बर बर बर. अं, साखर कधी बसणार?
झाली दादा दोन चार पाच सहा वर्ष.
सात वर्ष झाले.
होय होय.
बर, काय झालं होतं पायाला?
पायाला नुसता उगाच असा फोड उठला, फुटल्यासारखं झालेलं थंडीतनं, आणि मग ते जास्त बळवत बळवत गेलं.
बर. बर.
मग डॉक्टरांच्याकडे गेल्यावर त्यांनी ते जरा तासून काढलं.
बर.
खाली एक फोड उठला, वर एक उठला, असं झालं. आणि मग डॉक्टरांच्याकडे गेल्यावर त्यांनी ते खरडलं.
बर, मग इथं आलता तेव्हा जखम कसली होती? बारकी होती, मोठी होती, कशी?
मोठीच होती. होय.
बर, चालता येत होतं का तवा?
जरा जरा येत होत, आपलं धरून धरून चालवतो.
बर.
हां, नाही मग काही येत नव्हतं चालाय.
बर, आता जखम बरी झाली काय?
झाले.
आता चालताय फिरताय?
हां, आता चालतो.
नाव सांगा.
बाजीराव शंकर दशवंत, राहणार चापेवाडी, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर.
बर, तुम्ही कोण?
मी यांचा मुलगा.
बरं का?
आजींचा मुलगा.
होय.
मुलगा.
बर, तुम्ही काम काय करताय?
अ, मी हॉटेलमध्ये जॉब करतोय.
जॉब करताय, ठीक आहे. बरं, आजींना काय काय शुगर कधीपासून आहे?
शुगर सात आठ आठ म्हणजे दहा वर्ष झाली शुगर चालू आहे.
बर, आणि काय झालं होतं आजींना?
अ, सतत शेतात मी काम करतानाच पायाला जखम झाली.
बर, तोंडात.
या पायाला जखम झाल्यानंतर ते खाजगी दवाखान्यात दाखवून जास्त कव्हर होत नव्हते.
बर.
एक एक वर्षभर आले. त्यानंतर मी शेजाऱ्यांकडून म्हणजे नातेवाईकडून हा ॲड्रेस, कदम नर्सिंग हा ॲड्रेस काढला, सांगितला.
हं.
त्यानंतर मी या ॲड्रेस आल्यानंतर एक चार सहा महिन्यात जखम आणि कव्हर झाली ती.
बर, पहिली अवस्था म्हणजे ज्यावेळी इथं उपचार केंद्रामध्ये येत होता तेव्हा आजींना चालता येत होतं किंवा जखमेची अवस्था काय होती, त्यांच्या डॉक्टरनी काय सांगितलं होतं साधारणतः?
किरकोळ चाल जख ती जखम कव्हर मग त्यांना फक्त चाळीस पन्नास टक्केच कव्हर झाली, जास्त पूर्ण जखम कव्हर झाली नाही.
बर.
त्यानंतर हा ॲड्रेस सांगल्यानंतर ह्या ॲड्रेसवरती आपण आल्यावर भरपूर म्हणजे सहा महिन्यात आम्हाला कव्हर झाली जखम ती.
जखम जखम चांगली बरी झाली.
अनुभव भरपूर आला यामुळे. हां, कव्हर झाली, शंभर टक्के कव्हर झाली.
अं, कोणत्या उपचार केंद्रामध्ये आल्यानंतर बरी झाली? उपचार केंद्र.
कदम उपचार केंद्र याच्या आल्यानंतर आमची जखम कव्हर झाली, बरी झाली.
बरी झाली. बरोबर. आता तुम्ही माहिती सांगायला म्हणजे खरी सांगायला काय?
खरी सांगा.
खरीच
<laughs>
खरीच आजी सांगायला माहिती?
खरीच खरीच खरंच.
खरंच बरं झालं?
होय, खरंच बरं झालं. इथं आल्यावरच बरं झालं.
ठीक आहे, नमस्ते.